वयाच्या सातव्याच वर्षी त्यांच्या आई वडिलांच निधन झालं आणि घराची सर्व जबाबदारी त्यांच्या अंगावर पडली <स्थाथ> त्याकाळी बालविवाह ही हो प्रथा प्रचलित असल्यामुळे वयाच्या नवव्याच वर्षी त्यांचा विवाह भीमराव आंबेडकर यांच्याबरोबर बरोबर झाला अग हे काय केलंस एखाद्या वेळेस तू माझी काळजी घेतली नाहीस तरी चालेल पण पुस्तकांची काळजी तुला घेतलीच पाहिजे मला माफ करा जर तू शिकली असतीस तर तुला तु या पुस्तकांचं मोल कळलं असत आणि त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या सांगण्यावरून रमाबाईंनी शिक्षण घेण्यास सुरुवात केली पुढच्या शिक्षणासाठी बाबासाहेब आंबेडकरांना परदेशी जावं लागलं म्हणून रमाबाईंनी घराची जबाबदारी स्वतःवर घेतली बायको शेण गोळा करते म्हणून लोक नाव ठेवतील या भीतीने रमाबाई रात्रीच्या काळोखात गौऱ्या थापायच्या आणि पहाट व्हायच्या आधी घरी निघून झाली रमाबाईंच्या पाच मुलांपैकी चार मुलांचा मृत्यू त्यांनी खूप जवळ त्यानंतर लहान मुलांना उपाशी पोटी बघणं त्यांना कधीच सहन झालं नाही अशाच एका ना वेळी भूकेल्या मुलाच्या पाहुणी बांगड्या सोन्याच्या रमाईने आणि त्या दिवसानंतर तुला रमाबाईला रमाई, रमा रमाई लागली <laughs> <laughs> माया त्याग अशा अनेक गुणांचा संगम म्हणजेच माता रमाबाई भीमराव आंबेडकर